आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी, उद्या सोळा मार्च रोजी दुपारी तीन वाजता लोकसभा निवडणुकीची घोषणा होणार आहे. सोळा जून दोन हजार चोवीस रोजी सतराव्या लोकसभेचा कार्यकाळ हा पूर्ण होणार आहे. उद्या अठराव्या लोकसभेच्या निवडणुकाचा कार्यक्रम जाहीर होण्याची शक्यता असून दुपारी तीन वाजता निवडणूक आयोग पत्रकार परिषद घेणार आहे. यामध्ये लोकसभेच्या निवडणुकींचा तारखा जाहीर होण्याची शक्यता आहे. मागील वर्षी झालेल्या मागील पंचवार्षिक लोकसभा निवडणुका या अकरा एप्रिल ते एकोणीस मे या दरम्यान सात टप्प्यात झाल्या होत्या. निवडणूक आयोगानं मार्च महिन्याच्या सुरुवातीलाच या तारखांची घोषणा केली होती. दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या निवडणुकांच्या तारखांची घोषणा ही उद्या होण्याची शक्यता आहे. यंदाच्या लोकसभा निवडणुकीसाठी सत्त्याण्णव कोटी मतदार पात्र ठरले आहेत. यामध्ये सहा टक्क्यांनी नव्या मतदारांची वाढ झाली. तसेच सुमारे दोन कोटी नवीन मतदारांचाही यामध्ये समावेश असल्याची माहिती.